हे आलो आता मी प्रेम मंदिर पशी आणि समोर लिहिले बघा प्रेम मंदिर. आणि गर्दी किती आहे बघा, अरे बापरे किती जास्त गर्दी आहे, बापरे गर्दीच गर्दी आहे.
पकड़ने दे वीडियो लेना है तो लेना वीडियो.
राधे राधे सर्वांना. मथुरामधून आता इथले इथं राहायला लागले तर इथलं म्हणा लागणार, सगळेजण इथं राधे राधे म्हणतात, म्हणजे कृष्णाची जन्मभूमी आहे त्यामुळे इथं सगळे राधे राधे म्हणतात. आणि मी मथुरामध्ये काल चालतो, काल दुपारी 12 वाजता, आणि काल पूर्ण मथुरा फिरला. आज आपल्याला वृंदावनला जायचं, इथून जवळपास 7 ते 8 किलोमीटरच लांब आहे, जास्त लांब नाही. आणि दिवसभर खूप जास्त पाऊस व्हायला लागले, दुपारचे 3 वाजायला लागले. सकाळी जाणार होतो पण खूप जास्त पाऊस चालू असल्यामुळं मी काही गेलो नाही. आणि दुपारचे 3 वाजायला लागले, आता थोडासा पाऊस कमी झाला आहे. इथं साईडला बघा नुसता पाऊसच चालू होता, म्हणजे जोरात चालू नव्हता, फक्त झिमझिम चालू होता. त्यामुळं काय होणार, पूर्ण पावसात भिजत जावं लागतं. आणि 12 ते जवळपास 4:30 वाजेपर्यंत वृंदावनमधले आणि मथुरामधले सगळे मंदिरं बंद असते, त्यामुळे तुम्ही 12 ते 4:30च्या दरम्यान जाऊ नका. तर आता थोडंसं खाल्लं, सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, खाल्लं. आता इथून मथुरामधून वृंदावनला जाऊया, तुम्हाला दाखवतो कसं आहे वृंदावन. काल आपण मथुरा बघितला, आज वृंदावनला जाऊया. पासून थोडं 100 मीटर लांब आला की असा ऑटो घेतला 10 रुपयाचा जन्मभूमीपर्यंत. जन्मभूमी मग तुम्हाला वृंदावनला जायला खूप सारे ऑटो भेटतील. सध्या तरी असा ई ऑटो घेतला ते जे की जन्मभूमीपर्यंत घेऊन जाईन मला. त्याच्यानंतर मग आपण वृंदावनसाठी ऑटो घेऊ. पैसे सोडलं ऑटोवाल्यानं, आता इथून वृंदावनला आपल्याला ऑटो घ्यायचा आहे. 20-30 रुपये घेईन मला वाटतं, जास्त घेणार नाही. बघूया आता कुठं ऑटो मिळते. ही राहिली आपली जन्मभूमी आणि इथूनच ऑटो घ्यायचं की इकडं जाते समोर वृंदावनला. ऑटोवाल्यानं पाठीमागं सोडलं, 30 रुपये घेतले मेन मार्केटिंगला. तिथून मग 10 रुपये येडं बनवते ऑटोवाला. मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला, प्रत्येक नवीन माणसाला तरी 100% येडं बनवणार. 30 रुपये घेतले आणि बाहेर सोडलं मला, आणि तिथून मग 10 रुपये घेऊन मला द्यावं लागलं. तर आता सोडलं इथं बाकी बिहारीपाशी, इथून एक 300 मीटर आहे आणि दोन्ही साईडला हॉटेल आणि आश्रम चालू झालेत. आणि समोरच गाड्या दिसायला लागले सगळे. हे वृंदावनमधले बाकी बिहारीचं मंदिर ते समोरच आहे. आणि इथं कुठं असं सोडलं तर दाखवतो तुम्हाला समोर अजून काय काय दिसतं ते. तर इथं जायला लागलं ना, साईडला बघा ट्रॅफिक किती लागलं सगळी.
हां, मंदिराकडे जायला आलो. मंदिराकडे जाताना बघा असं दिसायला लागले, दोन्हीकडे साईडनं दुकानच दुकान आहे इथं आणि सगळे श्रीकृष्णाचे मूर्ती आहेत. इकडे समोरच्या साईडनं आलो आणि जे मंदिर दिसायला लागले ते मंदिर या गलीमध्ये मधात आहे, समोर मधामध्ये या बोळीमध्ये. आणि किती लांब लाईन दिसायला लागले ते समोर दिसायला लागले का, तिथपासून पूर्ण या लाईनपर्यंत, पूर्ण इथपासून आजपर्यंत पूर्ण लाईनच लाईन दिसायला लागले सगळी. आणि गर्दी किती झाली, खूप जास्त गर्दी झाली. दर्शन घेतलं मधामध्ये आणि खूप जास्त गर्दी होती मधामध्ये. आणि पूर्ण त्या 2 नंबर, 5 नंबर आणि 3 नंबर अशी गेट आहेत. मधामध्ये इतकी गर्दी होती, खूप जास्त गर्दी होती. दर्शन घेतलं बागे बिरायचं, आता जायला लागलो जिथं चप्पल सोडलं होतं आणि अशा साईडच्या गल्याने चालायला लागलं. समोर बी गल्या बघा, या 2 नंबरला जायला लागलं आणि खूप जास्त गर्दी होती. बाप रे बाप, एवढी ढकला ढकली करू लागले का नाही, खूप जास्त ढकला ढकली करू लागले. आता शांत झालं का नाही, 2 मिनिटासाठी शांत झालं, कारण गल्यामधून यायला लागलं मनामध्ये. दर्शन झालं जवळपास 5:30 वाजता ओपन झालं. मी जवळपास 4 वाजता आलो, म्हणजे जवळपास 1.5 घंटा लागला इथंच पूर्ण. जाऊया चप्पल घेऊया आणि अजून दाखवतो तुम्हाला समोर काय काय आहे. असे गलीमधून जावं लागायला लागले. <laughs> मग चप्पल कुठं राहील, कोणत्या गलीत राहील मलाच माहीत नाही. बिना चप्पलाचं फिरावं लागायला पूर्ण गलीमधून, अशा छोट्या छोट्या गलीमधून. आणि अशा छोट्या गल्ल्यातून पाठीमागून भाऊ गाडी बी आणायला लागले. खतरनाक बात आहे, खतरनाक. मग चप्पलच कुठं हरवली, कोणत्या गलीत ठेवली मलाच लक्षात नाही. सगळ्या गल्या सेमच आहे इथे,
गलत गली से आ गए.
पूर्ण गलीत.
दर्शन झालं आता आणि जवळपास 4 ते 5 गल्या येतात दर्शनासाठी, 3 गल्या आहेत बहुतेक. आणि 3 गल्यामध्ये माझं चप्पल कुठल्या गलीमध्ये राहिले ते लक्षात येत नाही. पूर्ण दोन दोन पूर्ण परेशान झालं. आता चप्पल घेतलं आणि इकडल्या साईडला मंदिर होतं, जे बाकी बिहारीचं मंदिर होतं तिकडल्या साईडला होतं. आता बाहेर आले गल्यामधून, सगळे 4-5 गले त्या गल्यामधून बाहेर आलो आणि इकडल्या साईडला प्रेम मंदिर आहे. प्रेम मंदिर बघायला जाऊया. जवळपास 1 किलोमीटर आहे, जास्त लांब नाही, त्या 1 किलोमीटर जायचे. आणि माकडाचा खूप जास्त खौफ आहे बरं का, लक्षात ठेवा. मोबाईल नीट जपून ठेवा, नाही तर माकडं मोबाईल घेऊन झाले. माझ्यासमोरच 2 चष्मे घेतले पोराचे आणि माकड पण मोबाईल पण घेऊन झाले. तर तिकडं होतं बाके बिहारीचं मंदिर. आता इकडं जाऊया आपण प्रेम मंदिरकडे. जवळपास 1 किलोमीटर आहे, जास्त लांब नाही चालायला. तर बघा अजून काय दिसतंय मधामध्ये आणि खूप जास्त गर्दी तर दिसायला लागली. आता सगळे टू व्हीलर म्हणाले इलेक्ट्रिक दिसायला लागले आणि कुणालाच दम नाही. नुसते हॉर्न वाजवले तर गाडी पळवायली, नुसते हॉर्न वाजवले तर गाडी पळवायली, काही कुणालाच दम नाही. दमादमानं बी चालणं झाले, सगळे नुसते हॉर्न वाजवले आणि गाडी पळवायला लागले, फक्त गाडी पळवायला लागले. आता थोडंसं वातावरण शांत झालं. तिथं गल्ल्यामध्ये इतका ढकला ढकली होती का नाही, खूप जास्त ढकलला लागले, एकूण एकाला नुसते ढकलू लागले. आणि मंदिरात जे मेन गाभाऱ्यामध्ये तिथं तर विषयच नाही भाऊ, काय म्हणजे एवढं काही मॅनेज केलं नाही, मॅनेजमेंट नाही तेवढं काही. ठीक आहे, चालतंय जेवढं पण आपण काय अर्ध्या घंट्यानं काय फरक पडणार आहे. 5:30ला मंदिर चालू होते, 12 वाजता बंद होते, 5:30ला चालू होते. इतकी गर्दी होती खूप जास्त, आणि एकूण एकाला नुसते ढकलू लागले. तर दर्शन झालं, सगळ्या जेवढ्या गल्ल्या होत्या त्या गल्ल्यामधून वापस बाहेर आलो मी. आणि खतरनाक आहे गरमी तर एवढी, पूर्ण आंघोळ झाली मी गरमीने, इतकी गरमी होऊ लागली. कारण आसपास जेवढे माणसं आणि छोट्या छोट्या गल्ली आणि गल्ल्यामध्ये जी तुपाचा वास आहे ना ते प्रसादाचा आहे. तुपाचा वास इतका येऊ लागला ना, मग डोकंच उठलं पूर्ण. मला तूप अजिबात आवडत नाही, तुपाच्या वासानं खूप जास्त डोकं डोकं उठलं खूप जास्त. तर गल्ल्यामध्ये आलं, थोडीशी हवा लागला नाही तर तिथं इथं खूप जास्त गरमी सुरू लागली. मला चक्कर आली होऊ लागली तर लहान लेकराचं काय हाल होतं. झालं आता बघूया, समोर मंदिर आहे तिकडं इस्कॉन मंदिर आणि प्रेम मंदिर. समोर इस्कॉन टेम्पल आलंय आणि इथं चपला काढून ठेवल्या आणि इथं बॅग बी ठेवता येते. तिकडल्या साईडला चपला काढून ठेवा, तिथं लिहिलंय पण. आणि इथं बॅग काढून ठेवायची आणि मंदिराची एंट्री इथून समोर नाही, तर इथून जाऊया मधामध्ये. आणि गर्दी तर खूप जास्त आहे, इथूनच एंट्री करायची आपल्याला. मंदिरामध्ये आला आणि हे काय असं इस्कॉन मंदिर आहे, संध्याकाळी लाईट लावल्या. समोरच लिहिलंय बघा, श्रीकृष्ण बालराम मंदिर.
पाठीमागं होतं ते होतं इस्कॉन मंदिर, जे आता तुम्ही बघितलं. आता प्रेम मंदिरला जाऊया. आणि जर तुम्ही वृंदावनमध्ये येत असला तर 100% या आणि संध्याकाळच्या टाईमला या, कारण संध्याकाळी आरती पण होते. आणि तुम्ही जे आता भजन बघितलं त्या प्रकारचं भजन पण होते. आणि साईडला खूप जास्त ट्रॅफिक लागले, कारण सगळेजण संध्याकाळच्या टाईमला येते जास्त करून. आणि आज शनिवार पण आहे ना, शनिवार असल्यामुळे थोडेसे जास्त आहे आणि रविवार तर खूप जास्त ट्रॅफिक राहते. तिकडे आहे प्रेम मंदिर आणि जे इस्कॉन मंदिर आहे तिकडे राहिलं. तर दर्शन घेतलं, जवळपास अर्धा घंटा लागला आणि खूप भारी वाटलं आलं बरं का. तर आरतीच्या टाईमला या तुम्ही, आता खूप जास्त इथे ट्रॅफिक लागले. ट्रॅफिक इतकं लागलं की समोर जाताना झालं. इकडल्या साईडला दिसायला लागले का पूर्ण ट्रॅफिकच ट्रॅफिक लागले इकडल्या साईडला. हे आलो आता मी प्रेम मंदिर पाशी आणि समोर लिहिले बघा प्रेम मंदिर. आणि गर्दी किती आहे बघा, अरे बापरे किती जास्त गर्दी आहे, बापरे गर्दीच गर्दी आहे. पूर्ण फिरून यावं लागलं पूर्ण. भावानो जी गर्दी आहे ना इथे खूप जास्त गर्दी आहे, मी तुम्हाला दाखवतो कॅमेऱ्यामध्ये. अरे बापरे खूप जास्त माणसं आहे इथे प्रेम मंदिर बघायला. पब्लिकच पब्लिक आहे, लय जास्त पब्लिक आहे, पूर्ण पब्लिक आहे इथे. तर लांबपर्यंत दिसायला लागले पूर्ण, तिथपर्यंत पूर्ण पब्लिक पब्लिक. आणि हे आहे प्रेम मंदिर समोर.
इकडे समोर कारंजाचा शो पण चालू आहे, त्याच्यावर की पूर्ण चित्र दिसायला लागले. तर समोर पलीकडेच ते दिसायला लागले. समोर आलं prem mandir आणि आपण मधामध्ये दर्शनाला जाऊया मधामध्ये. आणि <laughs> लाईन बिन एवढं काही विशेष नाही आहे, म्हणजे तेवढं काही बघणार झालंय. वर हिरवी निळी लाईट लागायला लागली.
पकड़ने दे दो, वीडियो लेना है तो लेना वीडियो.
हो, खूप जास्त थकलो. जवळपास 4 वाजता निघालतो रूमहून आणि जवळपास आता संध्याकाळचे 10 वाजले. जवळपास किती झाले, 6 एक घंटे लागले टोटल फिरून यायला. राम मंदिरापाशी गेलो, राम मंदिर प्रेम मंदिर आहे, तिथून आलो मी पूर्ण. तिथे थोडंसं थकलं, जेवण केलं कुठं जन्मभूमीपाशी, काल तुम्हाला दाखवलं भोजनालय, तिथे 100 रुपये थाली खाली आणि वापस घरी आलो. तर व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया, खूप जास्त थकलं, आता बोलण्याची माझी ताकद नाही राहिली. आणि इथे इतकी गरमी आहे ना, गरमीमुळं खूप जास्त गरमी व्हायला लागली, गरमीमुळं ताकदच राहिली नाही. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवा. व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं, खूप सारे गोष्टी राहिले व्हिडिओमध्ये दाखवायच्या, पण काय करणार, अंधार झाला होता आणि आपल्या संध्याकाळी घरी वापस पण यायचे होते, 10 वाजले तरी, आणि उद्या सकाळी आपली ट्रेन बी आहे, वापस यावं लागलं. तर कधी पुढच्या वेळेस आले नंतर मग आपण वृंदावनमध्ये राहिलेल्या गोष्टी दाखवूया. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया आणि नवीन असला तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघा आता Pravasi Ajay आणि तोंडावर बघा किती घाम झाला. Tata bye bye.